अमरावती शहरात पाहायला मिळाली आईची वेडी माया. आज दिनांक 9 जुलै रोजी दुपारी 5 वाजता अमरावती शहरातील भरतनगर येथे एका गोंडस बाळाला गायीने रात्री जन्म दिला. मात्र काही कारणास्तव ते बाळ उठू शकले नाही. यामुळे दिवसभर ते बाळ तिथे होतं. मात्र त्या गायीने आपल्या बाळाला दिवसभर सोडले नाही. अखेर मनपा प्रशासनाला या संदर्भात स्थानिकांनी माहिती दिली. त्या बाळाला पथक आले. मात्र ती गाय त्या बाळाला सोडायला तयार नव्हती. अखेर मनपा पथकांनी ते छोटंसं बाळ त्या ट्रकमध्ये टाकले. मात्र तरी पण ते वर चढायला तयार नव्हती. अखेर त्या गायीची ओढ त्या बाळाकडे होती. पथकाने अनेक प्रयत्न केले. वासरू हातात घेतले, वर नेले. ते गाय येत होती, धावत होती. मात्र या बातमीतून आईची वेडी माया पाहायला मिळाली, हे मात्र विशेष. अमरावतीकरांनी ही वेडी माया पाहिली आणि मोठ्या प्रमाणात प्रयत्न पथकाचे सुरू होते. मात्र हे प्रयत्न अयशस्वी होत होते. बाळाला आपली आई सोडायला तयार नव्हती, तर पथक त्या बाळाला घेऊन कोणातरी पद्धतीने ती गाय आतमध्ये येऊन सुरक्षित स्थळी न्यायचा त्यांचा विचार असल्याने अखेर त्यांचे प्रयत्न सुरूच होते. मात्र बातमी येईस्तोवर पथकाचे हे कार्य सुरूच होते. मात्र आईची वेडी माया ही त्या गायीतून आपल्याला अमरावतीत पाहायला मिळाली.